राज्यात नगरपंचायत नगरपरिषदांचं बिगुल वाजलंय आणि त्या अनुषंगाने राजकीय घडामोडी घडत आहेत. आणि आज आपण आहोत काँग्रेसचे नेते balasahebthorat यांच्या sangamner गावामध्ये. sangamner नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली आहे आणि या निवडणुकीत balasahebthorat यांना शह देण्यासाठी विद्यमान आमदार amolkhatal यांनीही कंबर कसलेली आहे. आणि या दोन राजकीय नेत्यांच्या लढतीत संगमनेरकरांना नक्की काय अपेक्षा आहे, संगमनेरची येऊ घातलेल्या निवडणुकीत sangamner कोणाच्या बाजूनी जाणार याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. बाबा, तुमचं गाव कोणतं?
शिरापूर.
शिरापूरचे. तुम्ही sangamner संगमनेरला येता नेहमी, काय संगमनेरमध्ये सुखसुविधा भेटतात का?
हां हां, सगळ्या सगळ्या भेटतात एकदम.
रस्ते वगैरे आहेत का व्यवस्थित?
sangamner महाराष्ट्रात नाही कुठं शहर. दिल्लीपर्यंत गेलो असं स्टँड कुठं नाही, प्रांत कार्यालय नाही, काहीच नाही.
हां.
एकदम सुविधा चांगल्या आहे.
आमदार अमोल खताळांचा एक उमेदवार असणार आहे नगर परिषदेला आणि माजी आमदार काँग्रेसचे नेते balasahebthorat यांचा एक उमेदवार असणार आहे. तर कुणाची हवा दिसते?
ते बा माजी आमदार हं.
माजी आमदार. पण विधानसभेला तर लोकांनी नाकारले त्यांना.
ते लाडक्या बहिणींमुळं नाकारलं आणि हे तरुण पोरांना सगळं <laughs>
पण बाळासाहेब थोरातांच्या विरोधात पालकमंत्री radhakrushnavikhepatil, डॉक्टर sujayvikhepatil हे अमोल खताळांच्या बाजूने उभे असणार आहेत आणि ते तगडा उमेदवार देणार आहेत.
कोणता दिला तर आपल्याला आपल्या भागातला आमदार amolkhatal चांगला, फक्त बाहेरचा माणूस नकोय बोटं घालणारा, संगमनेरचं तुकडे करणारा नकोय.
पण आता उमेदवार तर निवडून द्यावा लागेल. हं?
उमेदवार मग बाळासाहेबाचाच.
बाळासाहेबांच्या पक्षाचा नगराध्यक्ष होईल असं वाटतं तुम्हाला?
हा हा
त्यांच्या भगिनी होत्या दुर्गाताई, इथे नगराध्यक्ष होत्या, तर त्यांच्या काळात कारभार कारभार कसा होता?
चांगलाच आहे, संगमनेरचा विकास झालेला आहे.
झालेला आहे.
मग अख्ख्या महाराष्ट्रात गेलं तर डायरेक्ट धरणातलं पाणी प्यायला कोणीच नाही दिलं, कोणालाच जमलं नाही, ते फक्त संगमनेरलाच जमलं.
संगमनेरला जमलं. बाबा, गाव कोणतं आहे?
वेल्हाळ वेल्हाळ
हा, sangamner कसं आहे गाव, कसं आहे sangamner?
चांगले.
सोयी सुविधा भेटतात का लोकांना बाहेर येणाऱ्या?
आता मग आता काय आहे, चालूच आहे, कमी जादा होतं आहे.
कमी जादा होते.
हां.
आमदार कोण आहे माहिती आहे का?
बाळासाहेब, आता बाळासाहेबाचा पाहिला.
amolkhatal आहेत.
amolkhatal चांगला माणूस, चांगला माणूस आहे तो अमोल.
कोणचा कारभार? हा, कोण? amolkhatal.
हो.
आता nagarparishad देतील का लोक अमोल खताळच्या ताब्यात?
हो, राईट राईट.
राहील राहील. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तुम्ही कुठले आहेत?
संगमनेरचे, पण मी नगरपालिकेत कर्मचारी म्हणून.
कर्मचारी. दादा, तू कुठला आहे? तू कुठला आहे?
नागपूर नागपूर.
इथं कशासाठी आलाय?
शिकायला.
शिकायला आलाय. sangamner कसं शहर वाटतंय तुला?
भारी आहे.
सोयी सुविधा आहेत का?
हा आहे.
की काही सुधारणा व्हायला पाहिजे?
नाही नाही, सगळं बा व्हायला तर पाहिजे सुधारणा आता काय.
काय व्हायला पाहिजे?
हा.
बाहेरून जे प्रवासी येतात किंवा बाहेरचे मुलं इथं राहतात त्यांना काय सोयीसुविधा भे भेटणं गरजेचं आहे असं वाटतं तुला?
मेन मुद्दा म्हणजे त्यांना फ्लॅट्स वगैरे अवेलेबल नाही व लोकांना देण्यात त्यांची मेंटॅलिटीच नाही ते देण्याची. त्यांच्यासाठीच फ्लॅटची वगैरे सुविधा केली पाहिजे लोकांसाठी, हेच खूप.
खाजगी वसतिगृह व्हायला पाहिजेत.
हां, खाजगी वस्तू व्हायला पाहिजे.
संख्या कमी आहे का खाजगी वसतिगृहांची?
हां, खूप कमी आहेत, मोजके आहेत आणि ते फक्त ज्यांचे गव्हर्मेंट थ्रू जे लागले आहे नंबर त्यांनाच आहे फक्त, बाकी कोणाला नाही आहे.
हां, म्हणजे जे खाजगी फ्लॅटधारक आहेत ते विद्यार्थ्यांना फ्लॅट्स देत नाहीत.
हां, वि विद्यार्थ्यांना फ्लॅट देत नाही.
म्हणजे इथलं जे कोणी नेतृत्व पुढे होणार आहे नगराध्यक्ष, त्यांनी विद्यार्थ्यांसाठी सोयीसुविधा करायला पाहिजे,
हां, सोयीसुविधा करायला पाहिजे, फ्लॅटचे वगैरे हे करायला पाहिजे, शासकीय रुग्ण आपले हे करायला पाहिजे, हॉस्टेल उभे करायला पाहिजे.
हॉस्टेल उभी करायला पाहिजे. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठले तुम्ही?
हो.
गाव कोणतं आहे तुमचं?
sangamner.
sangamner. कशी संगमनेरची हवा आहे का? sangamner गाव कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं गाव आहे सर आमचं.
संगमनेरची राज्यात हवा आहे, पण इथल्या लोकांच्या सोयी सुविधा सुटल्यात का?
सुटलं आहे, काही सुटलं आहे, काही राहिलेलं आहे.
काय राहिल्यात?
सर, काही रस्त्यांचं वगैरे, काही गावांकडे रस्ते नाही वगैरे अजून चांगले.
संगमनेरची नगर परिषदेची निवडणूक आहे, नगर परिषदेच्या भागातला तरी विकास झालाय का?
काही भागातलं झालेलं आहे, काही भागातलं राहिलेलं आहे सर विकास.
काय भागातला राहिलेला आहे?
हो.
आता निवडणूक येऊ घातली आहे, तरुण कोणत्या मुद्द्यावर मतदान करेल?
तरुण काय विकास झालेला आहे, काय नवीन, काहींना कसं तरुण ने नेतृत्व पाहिजे असतं, त्यानुसार बघ.
हा, आमदार अमोल खताळांनी हिंदुत्वाचा मुद्दा पुढे आणलाय, विकासाचा मुद्दा पुढे आणलाय, तर बाळासाहेब थोरातांकडूनही त्यांचा पारंपरिक मतदार जो आहे त्याला जोपासण्याचा प्रयत्न सुरू आहे, तर मग तरुण कोणासोबत जाईल?
सर, प्रत्येकाचं कसं असतं, प्रत्येकाचं काहींना तरुण नेतृत्व पाहिजे असतं, काहींना विकास असं वाटतं की तरुण नेतृत्व करेल काम वगैरे, असं त्या दृष्टीने प्रत्येकाचं असं म्हणजे.
पण बाळासाहेब थोरातांचा पराभव झाल्यानंतर अमोल खताळांनी त्यांच्या पुढे आव्हान उभं केलंय का?
हो, नक्कीच आव्हान तर झालेलंच आहे.
राहिलेलं आहे.
हो.
अमोल खताळ तरुण असल्यामुळे जरा फायदा होतोय का त्यांना?
हो, होताच होतो सर.
तुमचं गाव कोणतं आहे?
सर नाशिक.
नाशिकचे आहे. संगमनेरला कशासाठी?
सर वर्किंग कलिग आहे सर.
वर्किंग. सुरक्षित वाटतं का sangamner काम करायला?
सर मला माहीत नाही बरं का संगमनेरच्या बाबतीमध्ये, मी रिसेंटली आलो आहे, तर मला एक पाच सात दिवस झाले.
हां हां, माहीत नाही, पण पाच सहा दिवसात कसं वाटलं sangamner?
सो I बेस्ट आहे सर.
बेस्ट आहे ना? अजून काही मतदारांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठले तुम्ही? कुठले?
sangamner.
sangamner. संगमनेरची निवडणूक लागली आहे, कोणत्या मुद्द्यावर होईल निवडणूक?
हो.
मुद्दे भाऊ बोला ना तू.
काम कामकाजावरच होईल ना इकडं, जे काय कामकाज चालतं त्याच्यावरच होईल ना.
आतापर्यंत काँग्रेसची सत्ता होती, आता काँग्रेसला आव्हान उभं राहिले.
हां,
amolkhatal आमदार आहेत, एम I am या ठिकाणी उतरणार आहे, वंचित बहुजन आघाडीने ताकद लावलेली आहे, तर मग हवा कोणाची होईल या सगळ्यामध्ये?
आता जो काम करीन चांगला त्याचीच हवं होईल. आणि पब्लिकला पण दिसते.
सत्यजित तांबेंच्या आई सत्यजित तांबेंच्या आई जवळजवळ पंधरा वर्ष नगराध्यक्ष होत्या, त्यांच्या का काळात कारभार कसा होता?
आता एवढं चांगला होता ना कारभार त्यांच्या काळात पण.
आता परत त्या उमेदवार असल्या तर लोक साथ देतील का त्यांना?
हां, देतील ना लोक, साथ देतील ना त्यांना पण.
एकशे एक टक्का देतील लोक त्यांना सपोर्ट.
पण काँग्रेसचा पारंपरिक मतदार M I M M I M किंवा वंचित बहुजन आघाडीकडे गेला तर शिवसेना भाजपच्या उमेदवाराला फायदा होईल का त्याचा?
नाही.
नाही होणार.
नाही होऊ शकतो, तसं काही बोलता येत नाही ते आता राजकारण आहे ते, कधी काय पलटू होईल काय सांगू शकत नाही.
पण राजकारण तापलंय, राजकारण तापलंय का sangamnerचं?
हो,
हा, राजकारण तर तापेलच आहे आता, कोण काय करू शकतो काय बोलू शकत नाही आपण, नाही का.
पहिल्यांदा असं वातावरण झालंय का sangamnerचं?
पहिल्यांदा नाही.
असं नव्हतं पहिलं कधी. आतापर्यंत काँग्रेसने बाळासाहेब थोरातांची एक हाती सत्ता राहिली, परंतु आता राज्यात भाजपचं सत सरकार आले, आमदारही बदलला आहे, त्यामुळे सर्वसामान्य लोकांमध्ये सरकारच्या बाजूने जाण्याची भूमिका आहे की सरकारच्या विरोधी जाण्याची भूमिका आहे?
बरं, एवढं.
त्यांना नाही माहिती एवढं,
तुम्हाला काय वाटतं, सरकारच्या बाजूने जातील संगमनेर की सरकारच्या विरोधी भूमिका घेतील?
नाही आता ते नाही सांगू शकत आपण काय.
चर्चा काय?
चर्चा तर अजून काही नाही आता एवढं.
अजून काहीच नाही, उमेदवार ठ ठरल्यानंतर होईल.
हा उमेदवार ठरल्यानंतर होईल जे काय असेल.
तुम्ही कुठले?
कर्मचारी मी यांची घ्या ना.
कर्मचारी आहे, कर्मचारीच भेटतात आम्हाला.
हा, हे घ्या हे.
काय व्यवसाय काय तुमचा?
गाद्या बनवणं.
गाद्या बनवणं.
हं.
आहे का मागणी आहे का गाद्यांना?
हो, आहे ना. काम चांगलं चालतं.
sangamnerमध्ये बरेच लोक राहिला आहेत बाहेरचे, त्याच्यामुळे रो रोजगाराला फायदा होतो का?
हा, होतो ना. बरेचसे कस्टमर येतात.
निवडणूक लागली आता, मतदान करण्याची वेळ आली, कोणते मुद्दे पाहून मतदार मतदान करेल sangamnerच्या नगर परिषदेला?
हां हां. आले ना. मुद्दे काय, जे चांगले कामं करतील ते बघूनच लोक करतील.
sangamnerची कामं झालीत का पण सगळे?
हां, होऊ राहिले, हळूहळू होऊ राहिले. थोडं चेंज येईल मग अजून थोडं वाढेल काम, नाही का?
चेंज होईल का?
होईल ना, चेंज होईल ना.
विधानसभेला झालं तसं चेंज होईल?
एकदा झालं म्हणजे चालू होऊन जातं, मग लोकांच्या लक्षात येऊन जातं.
हिंदुत्वाचा मुद्दा एक समोर आणलाय आमदारांनी, त्या मुद्द्यावर मतदान होईल का?
हम्म. होईल ना. मागच्या वेळेस बी त्याच मुद्द्यावर जास्त मतदान झालं, कारण पब्लिक नाराज होती. ती नाराजगी काय आहे दूर करण्यासाठी त्यांना एकच पावर आहे, तेवढाच पावर आहे, दुसरा काही पावर नाही हातामध्ये.
पण सरकारवर पण नाराजी आहेच ना सर्वसामान्यांची,
सरकारवर पण नाही नाराजगी.
महागाई वाढलं असं बोललं जात आहे,
महागाई काय, महागाई वाढ राहिली, पगार बी वाढूच राहिले, तसं काही नाही आहे.
शे शेतीमालाला बाजार नाही, शेतकरी नाराज आहेत.
शेतीमालाला बाजार नाही थोडा. हां हां.
पण पहिल्यांदाच अशी एवढी रंगतदार निवडणूक होते का?
हां, यावेळेस तर म्हणावंच लागेल असं, कारण बराच मोठा चेंज झालेला आहे.
सर्वसामान्य मतदाराला महत्त्व आलंय का ह्या निवडणुकीत?
आलं आहे ना, मतदाराला महत्त्व आल्यामुळं तर सगळं चेंज झालं आहे, नाहीतर काय होतं.
पान पाणी, गटार, रस्ते, आरोग्य, लाईट या सुविधा भेटतायत का?
भेटत आहेत आता, भेटत आहेत हळूहळू, जास्त भेटत आहेत आता.
बाळासाहेब थोरातांच्या भगिनी आणि सत्यजित तांबेंच्या आई पंधरा वर्ष नगराध्यक्ष होत्या, त्यांच्या कार्यकालात कसा कारभार होता?
होता आता काय जास्त बोलण्यात काही मजा नाही आहे. होता चांगला होता म्हणा.
चांगला होता, परंतु अजून चांगला पाहिजे तुम्हाला.
थोडा अजून जास्त पाहिजेल आहे.
मतदार बोलतोय, संगमनेरची परिस्थिती आहे. बाहेरून तुम्हाला काही वाटत असेल दबाव आहे, दडपण आहे, हुकुमशाही आहे, पण नाही आहे. सर्वसामान्य मतदार संगमनेरमध्ये बोलतोय आणि हा संघ हा सर्वसामान्य मतदारच संगमनेरची दिशा ठरवणार आहे, sangamner नगर परिषदेचा नगराध्यक्ष ठरवणार आहे, sangamner नगर परिषदेचे नगरसेवक ठरवणार आहेत. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. मावशी, काय व्यवसाय आहे तुमचा?
इस्त्रीचा.
इस्त्रीचा आहे.
हो.
परवडतं का एवढा मागायच्या काळात इस्त्रीचा व्यवसाय?
मस्त नाही परवडत, पण आमचं घर जळालं बातमीपत्रांना माहीतच आहे ना पिंपळगावला, त्याच्यामुळं इथं टाकलं ना.
तिकडे टाकलं.
हो.
कशामुळे घर जळालं तुमचं?
कशामुळं झालं ते नाही माहिती. मी रेंजरच्या बंगल्यात कामाला होते तेव्हा जळालं ते घरून.
हां,
मग आम्ही इकडं पोरगा कॉलेजला होता, पोरींच्या वडील पण कामाला जात होते, कोणीच नव्हतं घरात. सकाळीच मी सातच्या दरम्यान घरातून बाहेर निघते.
व्यवसाय होतो का चांगला?
बरं आहे, जसं चालतो भाडं थोडं सुटत आपलं भाडं थोड्याचं.
संगमनेरमध्ये कसं आहे वातावरण, चांगलं आहे का? सोयीसुविधा आहेत का?
हा हो, आहे ना सुविधा.
आता निवडणुका लागल्यात,
हा, निवडणं अजून काय आहे, म्हणजे असं वातावरण तंग नाही आहे.
तंग नाही ना?
नाही, व्यवस्थित.
पण चर्चा चालू आहे का?
हो, आता मतदानाचं चालूच आहे, पण
बाळासाहेब थोरातांची चालू आहे का अमोल खताळांची?
काय एवढं नाही सांगता यायचं, कारण मी बसनं जाते आणि बसनं येते.
नाही सर, बस नाही.
हो.
सर्वसामान्य नागरिक बोलतायत, अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तुम्ही कुठले?
इथं कसरवाडीत राहतो.
हे काय आहे याच्यामध्ये?
याचा स्टिकर असतात.
स्टिकर असतात.
हां.
व्यवसाय करता तुम्ही?
व्यवसाय ते स्टिकरचा, मुलांचे पुस्तकं, चाट वगैरे ते करतो आम्ही.
काय व्यवसाय करता? हम्म. संगमनेरमध्ये पान पाणी भेटतं का तुम्हाला रोज? स्वच्छ पाणी प्यायला भेटतं का?
पाणी भेटतं कसं
लाईटच्या सुविधा,
कधी मधी पावसात वगैरे जाऊ शकते ना.
गटार योजना आहेत का व्यवस्थित?
हां, सगळं आहे.
रस्ते आहेत का?
रस्ते आहे.
मग आता कोणत्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे?
आता जो येईन तो.
सरकारच्या बाजूच्या द्यायला पाहिजे का सरकारच्या विरोधातल्या?
आता तेवढं आपल्याला एवढं नॉलेज नाही.
इकडे बाळासाहेब थोरातांचा एक उमेदवार असणार आहे आणि त्यांच्या विरोधात आमदार अमोल खताळांचा एक उमेदवार असणार आहे.
<laughs> हां.
कुणासोबत जातील लोक?
बाळासाहेबांकडे जात.
बाळासाहेब थोरातांकडे जातील.
कारण ते चाळीस वर्षापासूनचे आहे ना.
आपण आता आमदार नवीन आलेत ना,
हां, नवीन आले पण ते आज यांचं जास्त हे होतं ना.
त्यांच्या विश्वास आहे लोकांचा.
हो.
तरुण कोणासोबत जाते? बाळासाहेब थोरात बाळासाहेब थोरातांसोबत की amolkhatal?
ए इधर. अमोल भाऊ, अमोल भाऊ, अमोल भाऊ.
का बरं अमोल खताळांसोबत जाते?
चांगलं काम आहे त्यांचं.
काय काम आहे की त्याच्याकडे पाहून लोक मतदान करतील?
कोणाकडं?
अमोल खताळांनी अशी कोणती कामं,
अमोल भाऊचं चांगलं काम आहे तिथं, चांगलं काय आहे, तरुण पिढी चांगलं त्यांना मतदान करणार आता.
म्हणजे त्यांनी अशी कोणती कामं केलेली आहेत अ, sangamner शहरासाठी की ते पाहून लोक त्यांच्यासोबत जातील? नगर परिषद
सर्व आता निधी आणून राहिले ते, एवढं कामच करू राहिले ना ते. वर्ष झालं त्यांना, एवढं निधी आणला त्यांनी बाहेर गावात. नऊच महिने, अकराच महिने झाले त्यांना अजूनपर्यंत.
बाळासाहेब अ, थोरातांची हवा कमी झाली.
कमीच झाली आता त्यांची हवा.
अ, पहिल्यांदा अ, संगमनेरची हवा बदलली नगरपालिका निवडणुकीत असं वाटतंय.
हो, आमदार चेंज झाला म्हणून नगरपालिकेची हवा चेंज झाली.
तर
चेंज पण होऊ शकते कधी.
पण पण आमदार आहे ना, satyajeettambe आमदार आहेत,
ते पदवीधरचे आमदार आहे.
त्यांची आई जर मैदानात उतरले तर मग अमोल खताळांच्या उमेदवाराला ते जड जाईल का?
जड तर नाही जाणार भाऊ, अमोल भाऊचाच पॅनल येऊ शकतो. सत्ता पण भगवा फडकतो शकतो तिथं.
तरुण कोणासोबत?
आम्ही शिवसेना सोबत.
कोणत्या शिवसेनेसोबत?
अमोल भाऊ खताळ.
अं, उद्धव ठाकरेंची शिवसेना कोणासोबत जाईल?
उद्धव ठाकरे शिवसेना, आता ते त्यांचा त्यांचा प्रश्न येतो.
नाही, चर्चा कोणाची चर्चा?
चर्चा आमच्या आमच्या एरियात तर ते शिवसेनाच, अमोल भाऊ खताळ.
नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण आहेत अमोलवांचे?
आता सध्या तर दोन तीन जण आहेत, पण आता बघू, कळत आता थोड्या दिवसात.
कोणाची नाव चर्चेत आहे?
आता ते रेखाताईंचं एक आहे आणि कोण ते अजून एक, त्यांचं नाव एवढं काय सांगतो, रेखा गलांडे म्हणून आहे त्यांचं नाव असं.
पूर्ण नाव काय त्यांचं?
बघू आता ते कळलं ना, करू ना आपण.
कळेल ना?
हां, पण शंभर टक्के करू आपण.
पण वातावरण तंग आहे की मोकळं आहे?
नाही मोकळं आता, त्यांचं काही विषय नाही आहे, आता सगळं मोकळं आहे, काय टेन्शन.
अजून काही नागरिकांशी बोलू, तरुणही बोलतायत. संगमनेरची हवा बदलली आहे की संगमनेरची हवा तशीच आहे? बाळासाहेब थोरातांसोबत राहणार संगमनेरकर की अमोल खताळांबरोबर, सुजय विखे पाटलांबरोबर, याचा मागोवा घेत चा घेत राहूया. कुठले आहे तुम्ही?
इथले संगमनेरचेच.
काय व्यवसाय काय करताय?
व्यवसाय काय चालू आहे?
चालू आहे
हा, साबुदाणावडाची.
साबुदाणा वडे. गिरायक आहे का?
हा, हे काय चालू आहे गिऱ्हाईक.
चालू आहे ना? संगमनेरमध्ये सोयीसुविधा आहेत का?
सुविधा आहे ना आता इथं, काही सुविधा नाही आहे
काय नाही, काय नाही.
इथं. घाण मोक्कर पडते हो या कोपऱ्यावर.
कुठं? अं, स्वच्छता नाही करत नगरपालिका.
अजिबात नाही,
अजून काय?
काय नाही.
पाणी येतं का?
पाणी एक टाईम आहे.
एक टाईम आहे का? बरं एक टाईम पाणी येत?
का माहिती, पहिल्यापासून आता हे चालू आहे ना, सात आठ महिन्यापासून तेच चालू आहे. एक टाईम पाणी, दोन टाईम होतं तर सकाळी एक होतं, संध्याकाळी एक होतं, तर आता एकच टाईम आहे.
अं, लाईटच्या सुविधा आहे का?
लाईट दर शनिवारी जाते.
दर शनिवारी जाते. आणि अं, रस्ते आहेत का व्यवस्थित?
व्यवस्थित रस्ता सिमेंटचा आहे वार्डात.
गटर?
गटर अंडरग्राऊंड गटर आहे.
गटर आहे.
हां, का त्याला आता वर्ष आले, ते क्लिअर झाले.
कधीपासून काम सुरू आहे? म्हणजे अमोल खताळ आमदार झाल्यापासून सुरू झाले.
हा.
तुम्ही कुठले?
आम्ही इथलेच आहे.
काय पाणी पाणी येत नाही, एकच टाइम पाणी येत नाही.
हा, पाणी येतं एक एकच टाईम येतं पाणी.
नगर परिषदेचा कारभार काय सुधारला नाही म्हणायचं का?
हो.
का बरं एक टाइम पाणी येते?
आता ते आम्ही नाही सांगू शकत हो.
नगरपालिकेत जात नाही का तुम्ही?
नाही नाही, जातच नाही, नाही जात.
आता प्रशासक आहे चार वर्ष झालं, म्हणजे सरकारचंच माणसं काम करतायत, सरकारचं sangamner शहराकडे दुर्लक्ष होतंय का?
तसं काही नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत.
नाही.
तुम्ही कुठले आहेत?
इथलेच आहे sangamner.
कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होईल नगर परिषदेची?
रस्ते, वाहतूक आणि पार्किंग समस्या.
पार्किंगची समस्या आहे, वाहतुकीचे कोंडे होते,
हां, वाहतूक, धुळी धूळमुक्त धूळयुक्त रस्ते सर्व धूळ आहे.
सगळे धूळयुक्त रस्ते आहेत, कचरा पण उचलला जात नाही
हम्म. कचरा येते गाडी, कचरा गाडी, पण तेवढं हे नाही आहे, म्हणजे वे वे नाही आहे, तेवढं प्रमाण नाही.
आवश्यकतेनुसार नाही. आता इथे थोरातांकडे सत्ता होती. सुधीर तांबे जे माजी आमदार आहेत त्यांच्या पत्नी विद्यमान विधान परिषदेचे आमदार satyajeettambe यांच्या आई नगराध्यक्ष होत्या.
हां.
पंधरा वर्ष त्यांनी नगराध्यक्ष म्हणून कार्य कार्यकाल इथे पूर्ण केला आहे. मग कसा कारभार होता त्यांचा?
नाही नाही, एकदम बोगस कारभार होता आणि काही व्यवस्थित लक्ष नव्हतं त्यांचं. आता नवीनच कोणीतरी आलं पाहिजे असं वाटतं.
नवीनच आलं पाहिजे,
घराणेशाही नको आता, तेच तेच नको, सून नातू ते नको आता.
शक्य आहे का?
हा, नक्कीच शक्य आहे. आमदार की आम आता नवीन amolkhatal आमदार होऊ शकतात, तर नगराध्यक्ष का बदलू शकत नाही?
बाळासाहेब थोरातांचं गाव आहे,
हो, पण balasahebthorat पण पडलेच ना.
आपण आता गावची गावापुढचीच निवडणूक आहे,
हां, गावातली तरी स्थानिक मुद्द्यावरच लढली जाईल.
स्थानिक मुद्द्यावर लढली जाईल.
हां,
सुजय विखेंची ताकद, राधाकृष्ण विखे पाटलांची ताकद लागेल का इथं?
नक्कीच लागेल.
मग खरी निवडणूक थोरात विरुद्ध विखे पाटील अशीच होईल का?
नक्कीच थोरात विरुद्ध विखे.
आपण संगमनेरमध्ये होतो आणि आढावा घेतला आहे, निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि हवा कशी आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, Sangamner.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.